चंद्रपूर जिल्ह्यात 12 व 13 मार्च रोजी उष्मा लाटेसंदर्भात येलो अलर्ट. भारतीय हवामान खात्याकडून चंद्रपूर जिल्ह्यात 1-2 ठिकाणी 12 व 13 मार्च या 2 दिवसाकरिता उष्मा लाटेबद्दल सतर्कता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे नागरिकांनी याबाबत खबरदारी घ्यावी असे आवाहन जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी यांनी केले आहे. उन्हाळ्यामध्ये नागरिकांनी उष्ण लाटेपासून बचाव होण्याच्या दृष्टीने दक्षता घ्यावी. काय करावे? पुरेसे पाणी प्या. शरीरातील पाण्याची पातळी योग्य राखा. घराबाहेर पडताना डोके झाकण्यासाठी टोपी, रुमाल किंवा छत्रीचा वापर करावा. दुपारी 12 ते 4 वाजेदरम्यान घराबाहेर जाणे टाळावे. थेट येणाऱ्या सूर्यप्रकाशाला, उन्हाला अडविण्याकरिता घरातील पडद्यांचा वापर करावा. उष्णतेच्या लाटेच्या माहितीसाठी रेडिओ, टीव्ही किंवा वर्तमानपत्रातील माहितीचा वापर करण्यात यावा. हलकी, पातळ व सच्छिद्र सुती कपडे वापरावेत. आणि काय करू नये? उन्हात अतिकष्टाची कामे करू नये. दारू, चहा, कॉफी आणि कार्बोनेटेड थंड पेय घेऊ नये. दुपारी 12 ते 4च्या दरम्यान घराबाहेर जाणे टाळावे.